नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आज आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण शिळ्या चपातीपासून खमंग आणि कुरकुरीत वड्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, आज आपण शिळ्या चपात्यापासून कुरकुरीत असा पदार्थ बनवणार आहोत. तर माझ्याकडे ह्या 3 चपात्या शिल्लक आहेत. हे पहा, तुमच्याकडं पण जर अशा चपात्या शिल्लक राहिल्या ना तर तुम्ही पण नक्की अशा प्रकारे कुरकुरीत पदार्थ बनवून पहा, एकदम भारी बनतो. तर ह्या चपात्या मी आता साईडला ठेवून घेते आणि त्यासाठी साहित्य काय काय लागतंय ते पाहू. इथे मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे पहा, आणि 3 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, पोहे खायचे चमचे आहेत. आणि हे पहा, चवीपुरतं मीठ, लाल तिखट, हळद आणि क्रश करून आहे ना ओवा घेतलेला आहे 1 चमचा, आणि लसूण घेतलेला आहे 5 ते 6 पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. ते सगळं आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. आणि कोथिंबीर टाकू भरपूर अशी. तुमच्याकडे जशी कोथिंबीर असेल ना तशी तुम्ही टाकून घ्या. माझ्याकडे भरपूर होती त्यामुळे मी भरपूर टाकलेली आहे. तुमच्याकडे नसेल तरी कोथिंबीर नाही टाकली तरी पण चालेल, पण कोथिंबीर आवर्जून घाला. याच्यामध्ये मी अर्ध लिंबू पिळणार आहे, यामुळे ना आपल्या या पदार्थाला टेस्ट आहे ना एकदम चटपटीत येते. आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, आता थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि आता आपण हे पीठ आहे ना छान प्रकारे मिक्स करून घेऊ. आता त्यामध्ये लगेच आपण 1 चमचा पांढरं तीळ पण टाकलेलं आहे. तिळामुळे ना आपला हा पदार्थ दिसायला पण खूप छान दिसतो आणि खायला पण एकदम असा चवदार असा बनतो. तर हे पीठ आपण जसं आळूच्या पानाला लावायला बनवतो ना अगदी त्याच पद्धतीने बनवायचं आहे. आता मी त्यामध्ये आणखी थोडंसं पाणी टाकून पीठ तयार करून घेणार आहे. हे पहा, आपलं पीठ आहे ना असं तयार करून झालेलं आहे. जसं आपण आळूच्या वडीला पीठ लावायला बनवतो ना अगदी त्याच पद्धतीचं पीठ बनवायचं आहे. आणि तुमच्याकडे किती चपात्या शिल्लक त्या क्वांटिटीनुसार तुम्ही बनवू शकता. आता ह्या 3 चपात्यामधली मी 1 चपाती घेतलेली आहे, ती अशी व्यवस्थित पसरून घ्यायची. तुम्ही ताटावरती किंवा पोपटावरती पण मांडू शकता. आणि त्या चपातीला आहे ना आपल्याला जसं आपण आळूच्या पानाला पीठ लावतो ना अगदी त्याच पद्धतीने पीठ लावून घ्यायचं आहे. असं बोटाने एकसारखं पसरून घ्यायचं आहे. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही लावायचं हे पीठ.
सगळीकडं असं पसरून घ्यायचं आहे. हा नाश्ता आहे ना एकदा नक्की बनवा, मुलं तर एकदम आवडीने खातात आणि एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत बनतो. हे पहा अशा पद्धतीने. हे पहा, मी सगळीकडं जसं आपण आळूच्या पानाला पीठ लावतो ना तसं त्याच पद्धतीने पूर्ण चपातीला हे पीठ मी लावून घेतलेलं आहे. हे पीठ आहे ना जास्त पातळ पण नसावं आणि घट्ट पण नसावं, मीडियम साईजचं पीठ आहे हे. नाहीतर पातळ केलं तर मग आपल्या चपातीच्या साईडने असं पळलं जातं आणि ते व्यवस्थित थांबत नाही चपातीवरती. आता सगळीकडं पसरून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला त्या चपातीचा जसं आपण आळूचं पानाचा रोल करून घेतो ना अगदी त्याच पद्धतीने याचा पण या चपातीचा रोल करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने ना मी चपातीचा आळूच्या वडीसारखा आहे ना एकदम मस्त असा रोल करून घेतलेला आहे. आता राहिलेल्या दोन चपात्यांना सुद्धा मी अशाच प्रकारे पीठ लावून रोल करून घेणार आहे. हे पहा, मी तिन्ही पण चपात्यांना आहे ना असं पीठ लावून आहे ना रोल करून घेतलेलं आहे आणि आपलं पीठ पण सर्व संपलेलं आहे. तेवढ्या पिठामध्ये तीन चपात्यांना मस्त लावून झालेलं आहे. आता हे वाफवण्यासाठी मी गॅसवरती अगोदरच कढई गरम करून त्यामध्ये पाणी एक ग्लास ओतलं होतं, त्या पाण्याला पण छान प्रकारे उकळी आलेली आहे. आणि अशा प्रकारची चाळणी ना ती त्यावरती ठेवून आपण जशा आळूच्या वड्या उकडतो ना त्याच पद्धतीने याला तेल पण लावून घेतलेलं आहे या चाळणीला. आणि त्या चाळणीवरती ना आपल्याला असा मस्त ह्या चपात्याचा रोल आहेत ना ते ठेवून घ्यायचं आहे आणि एक 10 मिनटं वाफ देऊन घ्यायची आहे या चपातीच्या रोलला. वाफेवर कुडून घेतलं ना म्हणजे यातलं आतलं बेसन पीठ आहे ना ते मस्तपैकी शिजल्या जातं आणि ह्या चपात्या जरी किती कडक असल्या ना ते एकदम अशा मऊ पडतात. आता हे रोल मी असेच व्यवस्थित या चाळणीमध्ये ठेवून घेतलेले आहेत. आता आपल्याला ह्याच्यावरती घट्ट असं झाकण ठेवायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी घट्ट झाकण ठेवलेलं आहे ताट पालथं घालून. आता 10 मिनटं आपल्याला मीडियम गॅसवरती मस्त वाफवून घ्यायचे आहेत. हे पहा, आता आपले 10 मिनटं झालेले आहेत आणि आपले चपातीचे रोल आहेत ना मस्त वाफवून तयार आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि असेच हे रोल आहे ना थंड करून घेऊ. हे पहा, आता आपले हे रोल आहेत ना एकदम असे मी थंड करून घेतलेले आहेत. आता एक एक रोल घेऊन आहे ना आपल्याला याचे असे चाकूच्या साहाय्याने काप करून घ्यायचे आहेत. पहा, जसं आपण आळूवडी कट करतो ना अगदी त्या पद्धतीने छोटे छोटे पातळ असे काप करून घ्यायचे आहेत.
हे पहा, आणि लेअर पण खूप छान पडलेले आहेत अळूवडीसारखेच. आता त्यासाठी तळण्यासाठी मी ते तेल गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये. तोपर्यंत आपण तेल गरम होईपर्यंत याची सगळी काप करून घेऊ. हे पहा, आता मी सगळे रोल आहे ना असे चाकूच्या मदतीने असे कट करून घेतलेले आहेत. आता आपलं तेल पण छान प्रकारे तापलेलं आहे. तेल आपलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आणि ह्या ज्या आपण छोट्या छोट्या वड्या पाडलेल्या आहेत ना चपातीच्या रोलच्या, त्या तेलामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर जास्त अशा तेलामध्ये तळलेल्या नसतील आवडत तर तुम्ही तव्यामध्ये थोडंसं तेल टाकून अशा फ्राय केल्या तरी पण चालतील. आता ह्या वड्या आपल्याला अशाच मस्त 2 ते 3 मिनटं चांगल्या तळून घ्यायच्या आहेत क्रिस्पी होईपर्यंत. एकदम भारी बनतात पहा, आणि मुलांना तर खूप आवडतो. एकदा जर हा पदार्थ तुम्ही बनवून दिला ना की मुलं सारखी सारखे मागून खातील असा हा पदार्थ आहे. आणि आपल्या ज्या चपात्या असतात ना ते पण वायाला जात नाहीत. तुम्ही चपात्या अशा वड्या करून उकडून तशाच जरी खाल्ल्या ना तरी एकदम छान लागतात. आता आपल्याला असं खालवर करत आहे ना एकसारखं सगळ्याकडून ह्या वड्या मस्त तळून घ्यायच्या आहेत. हे पहा, आता आपलं छान मस्त गोल्डन रंगावरती हे वड्या आहेत ना मस्त तळून झालेले आहेत. तांदळाचं पीठ वापरल्यामुळे आणि चपातीमुळे ना एकदम असा ह्यांना क्रिस्पीपणा आलेला आहे. आता ह्या वड्या आपण सगळ्या तळून घेऊ आणि काढून पण घेऊ. हे पहा, अशा पद्धतीने तुम्ही पण एकदा की तुमच्याकडे जर चपाती शिल्लक राहिली ना तर नक्की असं बनवून मुलांना द्या, एकदम मुलं आवडीने खातील. आता आपण अशाच दुसऱ्या पण तळून घेऊ.